उल्हासनगरमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचा भर रस्त्यात राडा झालाय. एका तरुणाला मारहाण करण्यात आली असून या प्रकरणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी भरत गंगोत्री आणि त्यांचा मुलगा पूरब गंगोत्री यांच्यासह इतर साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मधुबन चौक या ठिकाणी क्रिश बजाज आला होता. त्याची गाडी खराब झाली असता ती दुरुस्त करण्याचे काम सुरू असताना पूरब राजवाणी याने मागून येऊन गाडी बाजूला का घेत नाही म्हणून क्रिश सोबत वाद घातला. तसेच आरोपी भरत गंगोत्री, रोहित गमलाडू, सराईत गुंड साहिल पवार, अनिल धामेजानी आणि त्यांच्यासोबत असलेल्या इतर साथीदार यांनी शिवीगाळ करून संगणमताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करत आरोपी भरत गंगोत्री याने फिर्यादीला चाकूने आणि आरोपी साहिल पवार याने स्क्रू ड्रायव्हरने मारहाण करून दुखापत केली. याबाबत उल्हासनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. N T V news Marathi, Ulhasnagar, Thane.